मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पोर्टफोलिओमध्ये अशा कंपन्या ठेवा ज्या कंपन्या ग्रोथ देणाऱ्या आहेत. मग त्या कंपन्याची किंमत 1 रुपये असेल, 2 रुपये असेल, 3-5 रुपये असेल, 10 रुपये असेल, 1000 रुपये असेल, काहीही असेल, ती जी कंपनी आहे त्या कंपनीची किंमत न बघता त्या कंपनीचा ग्रोथ बघा, त्या कंपनीचं काम बघा. त्या कंपनीचं काम आणि ग्रोथ जर चांगली असेल तर आपला पैसा बनेल. नाहीतर कोणत्याही कंपनीचा कोणत्याही किमतीचा जर शेअर खरेदी केला आणि त्या शेअरची कंपनी जर ग्रोथच नसेल त्या कंपनीत तर आपला पैसा बनणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं कंपनीची किंमत बघू नका, शेअरची किंमत बघू नका, तर शेअरचं काम बघा, शेअरची ग्रोथ बघा. जर ग्रोथवाली कंपनी असेल तर आपला पैसा बनू शकतो. असे ग्रोथवाले शेअर्स आपण वारंवार आपल्या चॅनलवर चर्चा करत असतो अशा शेअरची. असे शेअर जर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये भरून ठेवले तर आपला पैसा निश्चित बनू शकतो. आज आपण 3 कंपन्यांची चर्चा करणार आहोत. त्यामध्ये पहिली कंपनी आहे रेनबो चिल्ड्रन्स मेडिकेअर, 1245वर ट्रेड करत आहे. ही प्रसूती आणि स्त्रीरोग रुग्णालय साखळी चालवते. त्याच्याबरोबर ही बालरोग पण आहे. कंपनी नवजात आणि लहान मुलाची गहन काळजी, बालरोग बहुविशेषता सेवा, बालरोग चतुर्थांश काळजी, प्रसूती आणि स्त्रीरोग यासारख्या सेवाची विस्तृत श्रेणी ऑफर करते आणि 6 शहरामध्ये 16 रुग्णालयाची साखळी आहे आणि देशातली सर्वात मोठी बाल रुग्णालय साखळी ही कंपनी चालवते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 12,647 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. स्टॉकचा पी 58.3 आहे, ROC 19.3, ROE 18.7, face value 10ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 2.94 आपल्याला पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग 49.8ची आहे. EPS वाढलेले आपण बघू शकतो. इथं EPS कमी होते, त्याच्यानंतर EPS चांगले वाढलेले आहेत. मीडियन पी जो आहे त्याच्यात थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे. मीडियन पी 50.7चा असलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. सेल्स ग्रोथ जर पाहिली तर 122 करोडचे जे सेल्स होते इथं बघू शकता 1297 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 5 करोडचं 218 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे, बघू शकता. प्रॉफिट ग्रोथ तर 10 वर्षाची 45%, 3 वर्षे 5 वर्षाची 37% आणि 3 वर्षाची 76%. आणि ह्याच्यापेक्षा आपल्याला इकडं CAGR हा जास्त मिळायला पाहिजे, म्हणजे भविष्यात ही कंपनी आपला चांगला पैसा बनवून देऊ शकते. चालू वर्षामध्ये 31% CAGR ह्या कंपनीनं बनवलेले इथं आपण बघू शकतो.
रिझर्व्ह जर बघितलं तर 1157 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर बघितलं तर 765 करोडचं कर्ज आहे. त्यामुळे कर्जही कंपनीवर जास्त नाही. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून 23% डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. म्हणजे कंपनी आपल्या नियमात बसते. जेव्हापासून लिस्ट झाली तेव्हापासून एका रेषेत कंपनी वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं एकदा चान्स दिला होता, इथं सुरुवातीला ज्यांनी गुंतवणूक केली त्याचा पैसा बनलेला आहे. इथं एकदा चान्स दिला होता कंपनीनं आणि आता पुन्हा कंपनी सपोर्टवर येत असलेली आपल्याला पाहायला मिळते. 1200चा सपोर्ट कंपनी घेत आहे आणि वरून डिस्काउंट आपल्याला 23% मिळत आहे. त्यामुळे सध्याही आपण 1245वर सुद्धा गुंतवणूक करू शकतो. कंपनीच्या ग्रोथ चांगली दिसते, त्यामुळे ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. चार्ट मोठा दाखवतो तुम्हाला, इथं लक्षात येईल. इथं 1200चा बरोबर सपोर्ट कंपनी इथं घेईल असं पुढच्या 2-4 दिवसामध्ये असं वाटत आहे. तरीही आताही कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो, कारण वरून आपल्याला तेवढं डिस्काउंट मिळत आहे. पुढची कंपनी APL Apollo tube, steel tube ही कंपनी बनवते. तुम्ही इथं बघू शकता, ब्रँडेड स्टील उत्पादनापैकी ही एक कंपनी आहे. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर 47,000 करोडचं मार्केट कॅप असलेलं आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा P 64.2, ROC 25.3, ROE 22.2, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 14 आहे. प्रमोटर होल्डिंग 29.4ची आपल्याला पाहायला मिळते. EPS वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनीनं चांगलं जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळते. मेडियन P जो आहे 44.9, त्याच्या वर कंपनी इथं ट्रेड करत आहे. कंपनीवर किती डिस्काउंट आहे इथं बघू आपण. आधी सेल्स बघू. सेल्स जर पाहिले तर 2008 एवढे सेल होते मार्च 2013ला, आता 18,119 करोडचे सेल्स झालेले आहेत. 69 करोडचं प्रॉफिट 732 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे. आणि स्टॉक प्राईस CAGR ही कंपनीने किती पैसा बनवून दिला गुंतवणूकदाराला? 10 वर्षात 52%, 5 वर्षात 60%, 3 वर्षात 39% आणि 1 वर्षात 48%. म्हणजे चांगला पैसा या कंपनीनं बनवून दिलेला आहे. आपल्याला 58चा CAGR जरी मिळाला, 5 वर्षाचा इथं 60चा मिळालेला आहे, पण 10 वर्षाचा जर 58 CAGR मिळाला तर आपले 1 लाखाचे 1 कोटी रुपये होतात 10 वर्षात. एवढा पैसा या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 3,549 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर बघितलं तर 1,144 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कर्जसुद्धा कंपनीवर जास्त नाही. डिस्काउंट बघा, फक्त 5%चं डिस्काउंट आहे. म्हणजे सध्या ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक आपण करू शकत नाही, कारण 15% किंवा त्याच्या पुढे डिस्काउंट असेल तरच आपण कंपनीमध्ये गुंतवणूक करतो. परंतु ही कंपनी का सांगितली सांगतो पुढे बघा. ह्या कंपनीनं बघा, APL Apollo tubes ह्या कंपनीनं 119 रुपये किंमत होती मार्च 2020ला, तर आज ह्या कंपनीची किंमत आहे, म्हणजे ह्या 4 वर्षामध्ये ह्या कंपनीनं 1694 रुपये ह्या कंपनीची सध्या किंमत आहे. किती पैसा बनवला?
4 वर्षामध्ये कंपनीनं 12-13 पट पैसा बनवलेला आपल्याला लक्षात येत आहे. इतका पैसा, 13-14 पट पैसा कंपनीनं बनवला 4च वर्षामध्ये. म्हणजे 1 लाख ज्यांनी गुंतवले असतील त्यांचे जवळपास 14-15 लाख रुपये या कंपनीनं केलेले आहेत. इन्फ्रास्ट्रक्चरवर सरकारचा जोर आहे. घर बांधकाम असो, पुलं असो, असे ह्याच्यामध्ये ह्या कंपनीचे स्टील ट्यूब्स लागतात, स्टील पाईप लागतात. त्यामुळे ही कंपनी भविष्यामध्ये चांगला परतावा बनवून देऊ शकते आणि सध्या ही कंपनी ब्रेकआउटच्या जवळ असलेली आपल्याला पाहायला मिळते. 1693वर ट्रेड करत आहे. जर ही ट्रेंड लाईन पकडली, इथे एकदा, इथे एकदा, इथे एकदा रेजिस्टन्स घेतलेला आहे. ही ट्रेंड लाईन पकडली तर अजून ब्रेकआउट झालं नाही, पण ही ट्रेंड लाईन जर पकडली तर कंपनीचं इथं ब्रेकआउट झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, इथं सपोर्ट घेतला होता, इथं सपोर्ट घेतला आहे, इथं सपोर्ट घेतलेला आहे, तर इथून तिचं ब्रेकआउट झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तर ब्रेकआउट झालंय किंवा होईल ह्या रेंजमध्ये कंपनी आहे आणि तुम्ही बघू शकता की ह्या पॅटर्नचं ही ब्रेकआउट देणार आहे. तर ह्या कंपनीचा विचार करू शकता. इथून जर ब्रेकआउट देऊन कंपनी जर वर गेली तर ही कंपनी आपल्याला अजून बरीच वर गेलेली पाहायला मिळू शकते. ब्रेकआउट ट्रेडर जर कोणी असेल तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतात. पुढची कंपनी आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण लिमिटेड. ही कंपनी महिलांना कर्ज देते. ज्या महिलांचे महिला बचत गट जे असतात त्या महिलांना ही व्यवसाय करण्यासाठी कर्ज देते आणि ग्रामीण भागामध्ये ही कंपनी काम करते आणि त्यामुळं ह्या कंपनीचं चांगलं बस्तान बसलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही कंपनीचं मार्केट कॅप 22,230 करोडचं पाहायला मिळते. स्टॉकचा पी 15 म्हणजे पी खूप कमी आहे आणि चांगली गोष्ट आहे ही. ROC 14.7, ROE 24.8 आहे. फेस व्हॅल्यू 10 आहे. प्रॉफिट ग्रोथ 75ची आहे, म्हणजे चांगली प्रॉफिट ग्रोथ या कंपनीची असलेली पाहायला मिळू शकते. आणि प्रमोटर होल्डिंग 66ची आहे. महिलांना कर्ज देते, त्यामुळे सहसा ह्या कंपनीचं कर्ज हे बुडत नाही. महिला ह्या चिकाटीनं व्यवसाय करून ह्या कंपनीचा पैसा भरतात, त्यामुळे ह्या कंपनीची चांगली ग्रोथ असलेली आपल्याला पाहायला मिळते. EPS बघा, म्हणजे प्रॉफिट कंपनी कंटिन्यू वाढवत आहे आणि मीडियन पी 25 आहे, त्या 25च्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे आपल्याला ही कंपनी एकदम स्वस्तात मिळत आहे. ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. सेल्स बघा, रेव्हेन्यू मार्च 2013पासूनचे रेव्हेन्यू आहेत. 88 करोडचे रेव्हेन्यू 5,167 करोडपर्यंत आले. म्हणजे ह्या कंपनीनं 50-55 पट रेव्हेन्यू वाढवलेले आपल्याला पाहायला मिळते. नेट प्रॉफिट 8 करोडचं नेट प्रॉफिट 1446 करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे किती पट नेट प्रॉफिट वाढवलं तुम्ही बघू शकता.
सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ कंपनीची जबरदस्त आहे. डबल डिजिट तर आहे पण जबरदस्त आहे आणि प्रॉफिट ग्रोथ तर 3 वर्षाची 117% म्हणजे ट्रिपल डिजिट आहे. आणि कंपनी इथं आपल्याला स्टॉक प्राईस CAGR 5 वर्षाचा 20, 3 वर्षाचा 30 आणि 1 वर्षाचा 15 दिलेला आहे. म्हणजे अजूनही कंपनी पुढं ही चालू शकते असं आकड्यावरून दिसत आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 6,411 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 21,000 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. बँकिंग क्षेत्रातली काम करणारी कंपनी आहे, त्यामुळं कर्ज कंपनीवर जास्त असलेलं आपण इग्नोर करू शकतो. वरून डिस्काउंट मिळालं किती पहा, 21% डिस्काउंट आहे, म्हणजे आपण गुंतवणूक करू शकतो ह्या कंपनीमध्ये. आणि कंपनी एकदम सपोर्टवर येत असलेली आपल्याला पाहायला मिळते. 1400 आहे आणि 1270च्या आसपास इथं सपोर्ट कंपनी घेऊ शकते. त्याच्यानंतर 1070-80च्या आसपास हा दुसरा सपोर्ट आहे आणि त्याच्यानंतर खाली जर म्हणलं तर 875च्या आसपास हा तिसरा सपोर्ट आहे. 875वर येईलच असं नाही किंवा 1070वर येईलच असं नाही. सपोर्ट तुम्हाला सांगून ठेवतो म्हणजे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपण कुठं कुठं गुंतवणूक करायला पाहिजे. मित्रांनो, तिन्ही कंपन्या चांगल्या आहेत, तिन्ही कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. ह्या कंपन्या खरेदी करण्या अगोदर तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे, कारण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणतेही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.